प्रकरण दुसरे. पण या खेळण्याची चाकं कुठं आहेत? उल्म हे अल्बर्ट आईन्स्टाईनचं जन्मस्थळ असलं तरीही आईन्स्टाईन कुटुंब तिथे वर्षभराहून अधिक काळ राहिलं नाही. हर्मननं आपल्या चुलत भावाबरोबर थाटलेला फेदरबेडचा धंदा लगेचच बुडाला. आता उदरनिर्वाहाची दुसरी एखादी सोय करणं आवश्यक होतं. नेमक्या याच काळात हर्मनचा धाकटा भाऊ जेकब यानं दोघांनाही म्युनिक या मोठ्या शहरामध्ये बोलावून घेतलं. जेकब विद्यापीठात शिकला होता आणि इंजिनियर झाला होता. येणारा काळ हा विजेच्या दिव्यांचा आणि उपकरणांचा असणार असल्याचं त्यानं ओळखलं होतं आणि म्हणून तशाच प्रकारच्या उपकरणांचा व्यवसाय त्यानं थाटला होता. आपल्या या नव्या व्यवसायात स्थिरस्थावर होण्यासाठी त्यालाही मदतीचा हात हवा होता आणि मिळाली तर आर्थिक मदतही हवी होती. या दोन्ही बाबींमध्ये त्याला त्याच्या मोठ्या भावाची हर्मनची मदतच झाली असती. एकोणीसशे ऐंशी साली छोट्या अल्बर्टला सोबत घेऊन हर्मन आणि पॉलिन यांनी म्युनिक गाठलं. म्युनिक हे तेव्हा जर्मनीच्या बव्हेरिया प्रांताच्या राजधानीचं शहर होतं. किंग ल्युडविग या राजाच्या हौशीपणाचे नमुने शहरात ठिकठिकाणी विखुरलेले होते. भव्य इमारती, चर्चेस, कॉन्सर्ट हॉल्स, कलादालनं अशा कितीतरी गोष्टींनी हे शहर सजलं होतं. याच शहरामध्ये भाड्याच्या लहानशा घरात आईन्स्टाईन कुटुंबानं आपला संसार थाटला. बाळाच्या डोक्याचा विचित्र आकार हळूहळू नीट झाला आणि हर्मन पॉलिनची एक चिंता मिटली. पण त्या जागी आता एक नवीच काळजी त्यांच्यासमोर उभी राहिली. दोन अडीच वर्षांचा होऊनही अल्बर्ट नीटसं बोलायला शिकला नव्हता. त्याऐवजी तो गप्प राहून आपल्या मोठ्या मोठ्या डोळ्यांनी सारं काही नुसतं पाहत राहायचा. जणू काही शब्दांची भाषा त्याला गोंधळवून टाकत होती. काही वर्षांनी जेव्हा तो हळूहळू शब्द उच्चारायला शिकला तेव्हाही त्यांच्याबद्दल त्याला पुरेशी खात्री नसायची. छोट्या अल्बर्टनं मग यावर स्वतःचा एक उपाय शोधून काढला. मोठ्या प्रयासानं शब्दाला शब्द जोडून तो एखादं वाक्य मनात तयार करायचा आणि ते मोठ्यानं उच्चारण्यापूर्वी ओठांतल्या ओठांत पुटपुटून पाहायचा. पाहणाऱ्याला हा प्रकार मोठा विचित्र वाटायचा. त्यांच्याकडे घरकाम करणाऱ्या बाईंना तर हे पाहून गंमतच वाटायची. त्यामुळे त्यांनी अल्बर्टचं नाव the dopey one म्हणजे सदा गुंगीत असलेलं पोरगं असंच ठेवून दिलं होतं. अल्बर्ट अडीच तीन वर्षांचा होईपर्यंत आईन्स्टाईन कुटुंब नव्या व्यवसायात बऱ्यापैकी स्थिरस्थावर झालं होतं. विजेचे दिवे, विजेची उपकरणं बसवण्याची मोठमोठी कंत्राटं त्यांच्या कंपनीला मिळायला लागली होती. पैशाची आवक वाढली तसं हे कुटुंब आपलं भाड्याचं घर सोडून म्युनिकच्या उपनगरातल्या एका मध्यमवर्गीय वस्तीमध्ये राहायला आलं. इथलं घर आधीच्या घरापेक्षा मोठं आणि सुंदर होतं. या घराच्या अवतीभोवती डोलणारी झाडं होती आणि स्वच्छ मोकळे रस्ते होते. याच घरात अल्बर्टचं लहानपण गेलं. बोलण्याची एक अडचण सोडली तर छोट्या अल्बर्टची बुद्धी चौकस होती. प्रत्येक लहानसहान गोष्टीबद्दल त्याच्या मनात कदाचित थोडं जास्तच कुतूहल होतं. म्हणूनच तर आपल्या खेळण्यांशी तासनतास खेळताना तो वेळेचं भानही विसरायचा. छोटे छोटे तुकडे जोडून उंच उंच मनोरे तयार करायचा. तुकडे जोडून चित्र पूर्ण करण्याची कोडी कष्टानं जुळवत बसायचा. खेळण्यातल्या वाफेच्या इंजिनाकडे भान हरपून पाहत बसायचा. एखादा प्रश्न खूप काळ मनात घोळवत ठेवण्याची, तो सुटेपर्यंत एकाग्रतेनं आणि चिकाटीनं त्यावर विचार करत राहण्याची सवय बहुधा या एकांड्या स्वभावामुळेच त्याला लागली असावी. आईन्स्टाईन्सच्या घरामध्ये चुलत भावंडांची सतत वर्दळ असायची. या सगळ्या मुलांची दिवसभर दंगामस्ती चालायची.
पण अल्बर्ट मात्र या गोंधळापासून कुठेतरी दूर एकटाच आपल्या खेळण्यांशी खेळत बसलेला असायचा. त्या दंगेखोर मुलांसाठी अल्बर्ट म्हणजे एक महाकंटाळवाणा मुलगा होता. अल्बर्टच्या धाकट्या बहिणीचं मायाचं मात्र अल्बर्टवर निरतिशय प्रेम होतं. ती आपल्या या मुलखावेगळ्या भावाच्या करामतींकडे कौतुकानं आणि आदरानं पाहत राहायची. पत्त्यांचं मनोरे बांधणं हा अल्बर्टचा आवडीचा खेळ होता. कधीकधी तर तो चौदा चौदा मजल्यांचे सुद्धा मनोरे बांधायचा. मायानं आपल्या आठवणींमध्ये लिहून ठेवलं आहे. मायाचा म्हणजे मारिया आईन्स्टाईनचा जन्म झाला तेव्हा अल्बर्ट अडीच तीन वर्षांचा होता. तुझ्यासाठी एक नवं खेळणं आणलं आहे असं सांगत अल्बर्टच्या आईवडिलांनी जेव्हा या नव्या बाळाशी त्याची ओळख करून दिली तेव्हा निरागसपणे अल्बर्ट म्हणाला, अच्छा, पण या खेळण्याची चाकं कुठं आहेत?